हाय फ्रेंड्स, काय म्हणताय, कसं वाटतंय? आपण डिलिव्हरीबद्दल बोलतोय. सो नॉर्मल डिलिव्हरी कशी होते हे आपण खूप डिटेलमध्ये जाणलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार घेणार आहे Cesarean सेक्शन किंवा सी सेक्शन हे कसं होतं. सो पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, Cesarean सेक्शन कोणत्या कारणांमुळे होतं? जर आई ठीक नसेल, म्हणजे आईचं बी पी अपडाऊन होतं आहे, आईला आउट ऑफ ब्रेथ होतं आहे, आईला श्वास घ्यायला त्रास होतोय, आईला पोटाच्या आतमध्ये बाळ असल्यामुळे सूज टू मच होती आहे, किंवा आईला वजनच बेअर होत नाही, आईला सिव्हिअर पेन होतं आहे जे आई बेअर नाही करू शकत आहे, तर मग सीझर होऊ शकतो. दुसरी गोष्ट, अनयुज्युअल डिस्चार्ज, अंगावरून काळं पाणी जातं आहे, हिरवं पाणी जातं आहे, ब्लिडिंग होतं आहे खूप जास्त, सीझर होऊ शकतो. तिसरी गोष्ट, बाळाचे हृदयाचे ठोके, म्हणजे डॉक्टरांनी चेक करताना बाळाचे हृदयाचे ठोके फ्लक्च्युएटिंग होतं आहे किंवा बाळाचे हृदयाचे ठोके अपडाऊन होत आहेत. एक एन एस टी म्हणून नॉन स्ट्रेस टेस्ट तुमची केली जाते जेव्हा तुम्ही डिलिव्हरीसाठी ॲडमिट होता आणि त्या नॉन स्ट्रेस टेस्टमध्ये बाळाच्या हृदयाचे ठोके फ्लक्च्युएट आहेत, तर मग डॉक्टर तुम्हाला Cesarean सेक्शनला घेऊन जाऊ शकतो. चौथी अतिशय महत्त्वाची गोष्ट, जर तुमच्या सोनोग्राफीत आलं की बाळाच्या भोवतीचं पाणी कमी झालं आहे किंवा बाळाची वाढ नीट होत नाही आहे किंवा बाळाला जे आवश्यक न्यूट्रिशन पोटाच्या आतमध्ये मिळायला पाहिजे होतं ते मिळत नाही आहे, तर पण डॉक्टर तुम्हाला सांगू शकतात की आपल्याला डिलिव्हरी थांबवता येणार नाही, आपल्याला बाळाला बाहेर काढावं लागेल. जर तुमची डिलिव्हरी हेल्दी सेफ प्रेग्नन्सी असेल तर डॉक्टर युजली तुम्हाला लेबर पेन इंड्यूस करतात. श्रेया, लेबर कळा एखाद्याला आल्याच नाही तर डॉक्टर काय करतील? हा व्हिडिओ आपण पुढचा व्हिडिओ करणार आहे, पण आत्तासाठी समजून घ्या. युजली सीझरसाठी तुम्हाला N B M, nil by mouth ठेवलं जातं. जर तुमचं Cesarean सेक्शन हे ठरलेलं आहे, म्हणजे डॉक्टरनी आधीच सांगितलं की पुढच्या एक दोन दिवसात आपल्याला सीझर करावं लागेल, तर डॉक्टर तुम्हाला सांगतात की तुम्ही संध्याकाळी सात वाजता ॲडमिट व्हा. युजली तुम्हाला रात्री दहापर्यंत खाणंपिणं अलाउड असतं. मग रात्री दहा वाजल्यानंतर तुम्ही काही खायचं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी दहाच्या आसपास किंवा नऊच्या आसपास तुमचं सीझर प्लॅन होतं. म्हणजे युजली आठ ते दहा तासाचा त्यांचा नील बाय माउथ, तोंडात पाणी खाणं पिणं काही नाही पाहिजे. युजली तुम्हाला सलाईन लावलं जातं आणि त्या सलाईनमधून तुम्हाला एनर्जी जी काही बेसिकली पाहिजे ती दिली जाते, औषधं दिली जातात आणि तुमचं रुटीन कंटिन्यू केलं जातं. एकदा तुम्हाला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेले की तुम्हाला थोडंसं वाकून असं पाठीचा बाक करून बसवलं जातं आणि तुमच्या पाठीमध्ये भूलचं इंजेक्शन दिलं जातं. त्याला आपण ॲनेस्थेशिया देणं म्हणतो. खूप साऱ्या लोकांचा हा मिथ आहे की सी सेक्शनमध्ये पाठीत इंजेक्शन दिल्यामुळे मला पाठदुखी राहते. हा पूर्णतः मिथ आहे. पाठीत इंजेक्शन दिल्यामुळे पाठदुखी राहत नाही, आपण आळशी असतो म्हणून आपल्याला पाठदुखी राहते. तर यस, तिथे इंजेक्शन दिलं जातं. एक महत्त्वाची गोष्ट, आपण आपली बॉडी लूज ठेवून बसणं हे खूप महत्त्वाचं. जर तुम्ही बॉडी टाईट ठेवली तर ते इंजेक्शन प्रॉपर जागी लागत नाही, त्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. म्हणून बॉडी लूज ठेवायची, तोंडाने श्वास सोडत राहायचा. तुम्हाला इंजेक्शन दिलं जातं. इंजेक्शन दिलं की तुम्हाला अलगद झोपवलं जातं. तुम्ही अजूनही जागे आहात, तुमचे डोळे उघडे आहेत. एक ॲनेस्थेशिया, ज्या डॉक्टरने तुम्हाला ॲनेस्थेशिया दिले ते युजली तुमच्या तोंडापाशी असतात आणि मग ग्रीननी तुम्हाला कव्हर केलं जातं. ग्रीन कापड म्हणजे बेसिकली स्टरिलाइज केलेल्या कापडाने कव्हर केलं जातं, ज्याला फक्त पोटाच्या इथे एक चौकोन असतो आणि बाकी सगळीकडे ते स्टरिलाइज केलेलं कापड लावलं जातं. आपण ओपन करतोय. सीझर ही छोटी सर्जरी नाही आहे, ही मेजर सर्जरी आहे. म्हणून तिथे जेवढे डॉक्टर असतील सगळेजण मास्क, टोपी, स्टरिलाइज केलेले ग्लव्स, असंच कोणी येऊन सडनली तुम्हाला हात लावणार नाही. ही सगळी काळजी त्या रूममध्ये घेतली जाते. परत त्या रूममध्ये ए सी चालू असतो. कधी कधी तुम्हाला थंडी भरून येऊ शकते, स्पेशली Cesarean नंतर युजली थंडी भरून येते, पण काही मुलींना आतमध्ये थंडी लागू शकते, तर तेव्हा तुम्हाला ब्लँकेट किंवा काहीतरी कव्हर केलं जातं. जर तुम्ही डॉक्टरला म्हणलात की मला प्रेशर जाणवतं आहे किंवा तुम्ही खूप बडबड करायला लागले, तर कधी कधी तुम्हाला झोपेचं औषध देऊन झोपूनही टाकलं जातं आणि कधी कधी तुम्ही जागे असता. तर डॉक्टर युजली तुमच्या पोटाच्या स्किनला असं चिमटीत उचलतो, परत टाकतो आणि विचारतो काही फील होतं आहे का तुम्हाला? मी म्हणता की नाही. युजली एक आठ दहा मिनटात सुरू होतं. त्याच्यानंतर तुमची प्रायव्हेट एरियाच्या वरती असा एक कट दिला जातो, जो असा सरळ कट असतो. याला आपण लोअर ॲबडॉमिनचा कट म्हणतो. हे बघा, असा असा कट दिला जातो. हा पहिला कट आहे, सरळ दहा सेंटीमीटरचा कट. मग दुसरा कट, तिसरा कट, चौथा कट, पाचवा कट, सहावा, सातवा कट हा युट्रसवरती होतो. युट्रसवरती जेव्हा कट दिला जातो तेव्हा डॉक्टर युजली आतमध्ये बाळाच्या डोक्याला असं लोकेट करतात आणि अगदी पातळ असं सी शेपमध्ये कट दिला जातो. जसा तो कट देतात तसं ऑब्व्हियसली आतलं दुबदुब दुबदुब पाणी बाहेर यायला लागतं. मग डॉक्टर आपले जे सक्शन पाईप असतात ते आतमध्ये टाकतात, सगळं पाणी ओढून घेतात, थोडंफार रक्त त्या पाईपमधून ओढून घेतलं जातं. मग बाळाला बाहेर केलं जातं. ऑब्व्हियसली जर बाळाने शी केली असेल, काही केलं असेल तर ते अधिक क्लिअर केलं जातं. जर बाळ रडत नसेल तर बाळाला उलटं करून बमवरती जोरात मारलं जातं, कारण बाळाचं रडणं हे पहिलं त्याने ऑक्सिजन घेतल्याची साईन असते. आणि मग युजली Cesarean सेक्शनला एक लहान मुलांचा डॉक्टर असतो शेजारी, त्यांच्याकडे पिल्लू दिलं जातं आणि मग तो डॉक्टर इनिशियल चेकअप करतो की बाळ ओके टोके आहे की नाही. आईच्या बाबतीत युट्रस बाहेर काढलं जातं. हा जो पहिला लेअर असतो युट्रसचा तो शिवला जातो. युट्रस परत आपल्या जागेवरती बसवलं जातं आणि मग परत सातवा लेअर झाला, सहावा, पाचवा, चौथा, तिसरा, दुसरा आणि सर्वात वरचा जो लेअर असतो दहा सेंटीमीटरचा तो केला जातो. त्याला स्टेपलिंग केलं जातं किंवा वॉटरप्रूफ स्टिचेस लावले जातात किंवा स्वतः मेल्ट होणारे स्टिचेस लावले जातात, डिपेंड्स तुमच्या डॉक्टरवरती तसं स्टिच केलं जातं. त्याच्या दोन्ही एजला एक एक गाठ बांधली जाते ओढून, म्हणून तिथे आपलं तुम्हाला थोडासा ताण बसतो. आणि हे दहा सेंटीमीटर जे स्टिच असतं त्याच्यावरती एक बँडेड लावली जाते. तुमच्या बाथरूमच्या जागेला नळी आहे.
आणि तुम्ही त्याच भूलच्या अवस्थेत तुमच्या रूममध्ये शिफ्ट होता. श्रेया, भूल कधी उतरेल माझी? युजली तुम्ही हां मुलगा ओके एवढं बोलताय तुम्ही, म्हणजे अगदीच तुम्ही झोपेत आहात अशातलं भाग नाही, पण यस युजली तुम्हाला रूममध्ये नेल्यानंतर थंडी भरून येणं, बाळाला जवळ घेणं, खूप तुम्ही शुद्धीत असाल अशातलं भाग नाही. काही काही मुली अगदीच ॲक्टिव्ह असतात, त्या अगदी ब्रेस्टफीड पण करतात सिझर झाल्यानंतर. काही काही मुली नसतात, त्यांना झोपावंसं वाटतं. तर युजली तीन ते चार तासानंतर कुठेतरी तुमच्या पावलाची थोडी मुवमेंट चालू होते. तुम्हाला लगेच खाणंपिणं दिलं जात नाही आणि तुमच्या टाक्यांच्या इथं दुखू नये म्हणून तुम्हाला अँटीबायोटिक आणि जे काही पेन किलर आहे ते सलाईन थ्रूच दिलं जातं. तर याला म्हणतात Cesarean सेक्शनची डिलिव्हरी. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे जर नॉर्मल डिलिव्हरीच्या कळा आल्याच नाहीत तर डॉक्टर काय करतात, आणि आपण जाणून घेणार आहे एपिड्युरल किंवा पेनलेस डिलिव्हरी काय असते आणि या सिझर आणि एपिड्युरल डिलिव्हरीचे साईड इफेक्ट. सो भरपूर सिक्वेन्स बाकी आहे आपला आणि ह्या सिक्वेन्समध्ये आपण आता पुढे समजून घेणार आहे की एक्झॅक्टली ह्या सिक्वेन्स पूर्ण होता होता ब्रेस्ट फीडिंगची जर्नी कशी सुरू होते. Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. जर तुम्हाला माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल, तुमची लेबर, डिलिव्हरी, गर्भसंस्कार, नवऱ्याला या जर्नीमध्ये इन्व्हॉल्व करायचं असेल तर नक्की जॉईन करा आमच्या गर्भसंस्कार आणि लेबर प्रिपरेशन क्लासेस. आम्ही प्रेग्नन्सी फिटनेस पण शिकवतो, त्याचा तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. Thank you so much. Have a great time. Bye bye.